नमस्कार, सांगली जिल्ह्याचं नंबर 1 न्यूज चॅनल बालाजी न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी निलेश निकम. जिल्ह्यामध्ये कुठे काय घडतंय याचा सडेतोड आणि पारदर्शक वृत्तांत या बुलेटिनमध्ये आपण पाहणार आहोत. सुरुवात करूयात हेडलाईन्सनी. अखेर कोपर्डी बलात्कार प्रकरणी आरोपपत्र दाखल. जितेंद्र शिंदे, संतोष भवाळ आणि नितीन भैलुमेवर बलात्कार आणि हत्येचा आरोप. खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवणार. आरेवाडीत येळकोट येळकोट जय मल्हारच्या जयघोषात धनगर समाजानं फुंकलं आरक्षणाचं रणशिंग. धनगरांना आरक्षण मिळवून देण्यासाठी सरकार कटिबद्ध, जलसंधारण मंत्री राम शिंदेंचं आश्वासन. मराठा मोर्चाचं निवेदन स्वीकारण्यासाठी स्वतः जिल्हाधिकार्यालयात हजर राहणार, कोल्हापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांची घोषणा. तर निवेदन जिल्हाधिकाऱ्यांनाच देणार, आयोजकांची भूमिका. कोल्हापूर महानगरपालिकेच्या सहाय्यक आयुक्तांना नगरसेविकेच्या पतीकडून मारहाणीचा प्रयत्न, पोलिसात तक्रार दाखल. आणि सोलापूर तालुक्यातील फताटेवाडी येथील NTPC प्रकल्पात बॉयलर अंगावर पडून 7 जणांचा मृत्यू.